दिसत नाही तू.
मी दिसत नाही. मी कडे दिसतोय.
तू इथं बसव इथं. तू इथं बस. हम्म, दिसला का? दिसतोय का? हाय करा, hi.
Hi.
Hi, good morning.
Good morning. Good morning.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार. नमस्कार.
आरवी भैयाच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही? कसे तुम्ही?
बघा, आमचा भैया सकाळी सकाळी बकरीला घेऊन बसलेला आहे. आरवी पर्स घेऊन तयार झालेली आहे. तर मंडळी, चॅनलवरती, व्हिडिओवरती, लाईव्हवरती कोणी आले असेल तर त्यांनी हाय, गुड मॉर्निंग मेसेज करा, म्हणजे लक्षात येईल की कोण कोण व्हिडिओ हा बघत आहे. ॲक्च्युली हा लाईव्हचा फीचर आहे, तो आम्ही डेली यूज करतोय आता. हा, चला तर आरवी भैयाला आम्ही आता प्रश्न विचारणार आहे काही.
आव.
हा, आरवी प्रश्न विचारतोय. ओके, आता मला सांग आरवी, डॉग आणि कॅट मध्ये बिग कोण आहे? तिथं बघून सांग. डॉग आणि कॅट मध्ये बिग कोण आहे?
बिग.
हा,
मांजर.
अरे मांजर नाही,
डॉग.
डॉग. डॉग मोठा असतो आणि कॅट छोटी असते.
कॅट.
ओके, बरोबर ना? भैया, तुला प्रश्न विचारू?
नाही.
विचारू?
नाही.
तू सांगणार का आन्सर?
नाही.
का?
मी.
हा, आरवी सांगणार. ओके,
मम्मी.
आरवी सांगणार तू? भैया तू सांगणार?
आ आ मी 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 उठी.
ओके, तर आरवीला मी विचारतो आता प्रश्न.
आता मला
थांब जरा. कॅमल आणि जिराफ ह्याच्यामध्ये शॉर्ट कोण आहे? सॉरी, कॅमल आणि एलिफंट ह्याच्यामध्ये शॉर्ट कोण आहे?
मी ता
कॅमल आणि एलिफंट ह्याच्यामध्ये शॉर्ट कोण आहे?
एफ जिराफ.
ते जिराफ टॉल आहे. ए, जिराफ मी विचारलंच नाही, कॅमल विचारलं. उंट ह्याच्यामध्ये शॉर्ट कोण असतो?
केमल. टमाटोटा टमाटोटा.
एलिफंट असतो का?
एलिफंट.
बरं, जाऊ दे, तो जाऊ दे. दुसरा प्रश्न आता.
मी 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 मी.
हा, दुसरा प्रश्न. ओके,
फॅट.
काय
फॅट आणि सांग.
फॅट विचारू? बर, चल फॅट विचारतो. तर आता आपला हा कुठे गेला डॉग?
मी खातो. फॅट.
इकडे दे भैया. त्याच्यामध्ये आरवी टॉल कोण आहे? नाव सांग. कोण?
डॉग.
डॉग. आणि शॉर्ट कोण आहे? काय नाव आहे त्याचं?
चिप.
शेप. ओके,
पप्पा.
शॉर्ट आहे हा, शॉर्ट.
ते मला त्याला ते चाललंय ते तीन
हा टॉल आहे. ओके, घे तुझा तुझा असू दे आता, चल आता पुढचा प्रश्न विचार आहे. तर मंडळी नमस्कार, कोणी लाईव्हला आला असेल तर हाय करा मंडळी. ॲक्च्युली मेसेज पण आलो आहेत की नाही मला माहीत नाही आहे, म्हणजे तुम्हाला मेसेज करता येतात का नाही, पण तरी आम्ही लाईव्ह सेशन केलेलं आहे जस्ट
मला पण नको.
बघण्यासाठी. भैया तिकडे.
ई ई ई
तर मंडळी आरवी थांब, नमस्ते करा, नमस्ते.
आम्हाला द्या.
हां, तर बघा आरवी आमची पर्स घेऊन आलेली आहे. पर्समध्ये आरवीच्या काय काय आपण बघूया. काय काय आरवी पर्समध्ये?
चिंदी.
वाव, चांगलं काय काय.
माझी चिंदी कुठं आहे?
तुला कुठं आहे?
तू बॉय आहे.
तर मंडळी बघा आरवी भैया आमचे रेडी होऊन बसलेले आहेत.
तू बॉय आहे. चांगली बाय बाय. मी गेलाय. मी बॉय.
तर भैया तू इकडं बस, भैयो तू इथं बस, भैयो तू इकडं बस.
मी बॉय नाही. मी बॉय. तू बॉय आहे. मी गेलाय.
हा बघा आमचा भैया दिसत आहे आता. मंडळी भैया दिसत आहे तुम्हाला, डॉग घेऊन बसलेला आहे. मागे भैया, मागे. अरे दिसत नसतं, दिसत नाही, दिसत नाही मंडळी. माग माग बसायचं. ओके. <laughs> अरे माग माग बस ना. तर बघा असा गंमत करतोय भैया आमचा आणि डॉगला घेऊन बसलेला आहे. हे प्रश्न विचारणार आहे, थांबा, प्रश्न विचारणार आहे. हा प्रश्न विचारणार आहे मी तुम्हाला भैया, मी प्रश्न विचारू? तर मंडळी तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता आरवीला आणि भैयाला. आरवी तुझं नाव सांग पूर्ण. आरवी नाव सांग. तर मंडळी हे दोघे पण आता खेळण्यामध्ये बिझी झालेले आहेत, तर आपण बंद करूया लाईव्ह. तर आपण आता भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. असं नाही करायचं बाळा. बघ बघ तिथं, तिथं बघ, तिथं तू दिसतोयस, सगळे बघायला आलेत तुला. बघ तिथं बघतायत. इथं मागं सरायचं, मागं सर, मागं सर, मागं बस, मागं बस, तू दिसतोयस. बघ तो दिसायला लागला, दिसला? दिसतोय का? कोण कोण दिसतोय त्याच्यामध्ये? तर मंडळी बघा आमचा भैया बोलतोय आता. भैया ॲनिमलची नावं सांग. ॲनिमल कोणते कोणते आहेत?
Tiger,
tiger. अजून कुठला ॲनिमल आहे रे?
lion,
lion. अजून कोणता ॲनिमल आहे? ॲनिमलची नावं सांगते आरवी आमची आता, सांग. चित्ता. ओके, अजून?
elephant,
elephant.
Um,
अजून सांग.
chimpanzee.
Chimpanzee. Okay.
Chimpanzee.
अजून?
Monkey.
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 अजून?
Mm. Mm.
भैया तू सांग. ॲनिमल सांग ना. ॲनिमल येतात भैया तुला, सांग बघू.
Mm.
बघ दीदी सांगते ॲनिमलची नावं. ओके, सांग आता. अजून सांग ना. बर्डची नावं सांग, बर्डची. अरे बर्डची नावं सांग आता, बर्डची. बर्ड कोणकोणते त्या बर्ड?
Mm. Puppet.
पोपट. ओके. अजून? अजून काय?
Peter. Peter.
काय?
Peter.
Pigeon. Okay. अजून?
Peter.
Parrot. Okay, झाला पॅरोट. अजून? अजून सांग. बर्ड.
Jimmy.
चिमणी. ओके. अजून?
Jim.
अजून? अजून काय काय का? अजून किती आहेत की पिकॉक सांग अजून. अजून काय? बर्ड. पिकॉक.
Peacock.
अजून? डक.
Duck.
अजून?
I don't know.
तर बघा आरवी बर्डची नाव, पक्ष्यांची नाव सांगत आहे. भैया इकडे इकडे ये भैया, इकडे हो. तुला बसायचं आहे? मग इथं बस ये. मग तिथं बस. ओके. तर मंडळी, आरवीला मी प्रश्न विचारलेला आहे नवीन एक. आता मी नवीन जो प्रश्न विचारतोय तो दुसरा विचारणार आहे. तर बघूया आपण आरवी सांगते का.
Papa.
हां
Fifth
हां
Fifth
fat आणि थिन. ओके. तर आरवी म्हणते मला फॅट आणि थिन ह्याच्यामधला क्वेश्चन विचारा, मी सांगेन. तर मी फॅट आणि थिन ह्याच्यामध्ये तिला ओळखता येतं का बघूया आपण. तर आरवी, मी आणि तू ह्याच्यामध्ये फॅट कोण आहे?
Mm.
मी आणि तू ह्याच्यामध्ये फॅट कोण आहे?
Two.
मी. ओके. तू आणि भैया ह्याच्यामध्ये शॉर्ट कोण आहे?
Rudolph.
Rudolph. <laughs> छोटा आहे.
ती छोटी.
ओके.
मी मोठी आहे.
हा, तू मोठे. चला. <laughs> हा चल भैया आहे. हा, तर दुसरा प्रश्न आता फॅट आणि थिनचाच विचारू. ओके, फॅट आणि थिन. एलिफंट आणि डॉग, फॅट कोण आहे?
Elephant.
Elephant. Okay. त्याच्यानंतर परत अजून विचारतो बघ.
आता विचारतो दुसरा. ओके, हम्म, काय विचारायचं आता? हा, तर आता बघ, मंकी आणि कॉक्रोच ह्याच्यामध्ये फॅट कोण आहे?
Hmm.
मंकी आणि Cockroach, fatty कोण आहे?
Monkey. Fifty monkey.
Fat कोण आहे?
Monkey.
मोठ्यानं सांग.
Monkey.
Monkey. Okay, बर. आता बघ, हम्म,
Monkey आणि elephant fat आहे ती दोघं.
हा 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 ओके. तर आता बघ, बटरफ्लाय आणि अजून काय घ्यायचं? बटरफ्लाय आणि दुसरा आपण घेऊया कॅमल.
आणि
ह्याच्यामध्ये फॅट कोण आहे? थिन कोण आहे? थिन.
जिराफ.
बटरफ्लाय आणि कॅमल ह्याच्यामध्ये थिन कोण आहे? फॅट आणि थिन ह्याच्यामध्ये कोण आहे? तर मंडळी, नमस्कार आणि बाय बाय कर मंडळींना. बाय. तर आता आपण उद्याच्याला भेटूया, कारण आता भैया आमचा रडायला लागलेला आहे. बाय बाय मंडळी.